दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. डोक्यावर तुळस, गळ्यात तुळशीची माळा, कपाळावर अष्टगंधाचा टिळा, हातात भगवी पताका आणि मुखी विठू नाम आणि टाळ मृदुंगाचा गजर करणारे वारकरी, अशा चैतन्यमय वातावरणात शनिवारी सकाळी निघाली संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी. महाराष्ट्रातील सर्वात जुने आणि भव्य असलेल्या श्री जोग महाराज भजनी मठातून या भव्य दिव्य पालखी दिंडी सोहळ्यास सुरुवात झाली. घोटी येथे येताच तालुक्यातील तसेच मुंबईहून येणाऱ्या दिंड्याही या भव्य दिंड्यांच्या मागे मार्गस्थ झाल्या. या दिंड्यांमुळे शहरासह राष्ट्रीय महामार्गही गजबजलेला होता. पूर्ण महामार्ग विठुमय झाल्याचे चित्र यावेळी पाहावयास मिळाले. सर्व दिंड्या ह्या 5 तारखेला त्र्यंबकेश्वर येथे विसावल्या आणि 6 तारखेला षटतिला एकादशीला त्र्यंबकेश्वर येथे पार पडेल भव्य दिव्य नेत्रदीपक असा संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज यांचा यात्रा उत्सव. लाखो वारकरी या यात्रा उत्सवात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुखी हरिनाम घेत सहभागी होतील. भागीरथ करी, दक्ष न्यूज, इगतपुरी.